शब्द आमचे कडवट पण सत्याचे साथी. राजकारणाची नाटक इथे उघडून ठेवतो. सन्मान महाराष्ट्र नावाने घडामोडी लिहितो.
नमस्कार, आपण पाहत आहात सन्मान महाराष्ट्र. मी आहे आपला होस्ट. आजची सर्वात मोठी बातमी मी आपल्या समोर घेऊन आलोय. हो, डोंबिवलीतील आयरेगाव येथील समर्थ कॉम्प्लेक्स मधून ही बातमी येत आहे. रहिवाशांचं घर वाचवण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख दीपेशजी पुंडलिक म्हात्रे यांनी मोठा पुढाकार घेतलाय. समर्थ कॉम्प्लेक्स मधील रहिवाशांसाठी, समर्थ कॉम्प्लेक्स मधील रहिवासी गेल्या काही दिवसांपासून अनधिकृत बांधकामाच्या संकटाला सामोरं जात होते. यावर आता स्थानिक नेतृत्वाने आवाज उठवलाय. दीपेश म्हात्रे यांचे कामकाज, तत्परता आणि लोकांशी असलेली नाळ यामुळे रहिवाशांमध्ये एक दिलासा निर्माण झालाय. रहिवाशांनी पुढाकार घेऊन लढा दिला, त्यांना साथ दिली पक्षातील विविध पदाधिकारी, महिला संघटना आणि महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनी. हो, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडी आणि पदाधिकाऱ्यांनी त्यांना खूप मोठी साथ दिली समर्थ कॉम्प्लेक्स मधील रहिवाशांना. यात अग्रस्थानी होते शहर प्रमुख प्रकाश तेलगोटे, उपशहर प्रमुख श्याम चौगुले, चेतन म्हात्रे, संजय पाटील, विभाग प्रमुख राजेश सावंत, प्रकाश कदम, अनिल मुथ्था, शेखर चव्हाण, मंदार निकम, अश्विन केळकर, विधानसभा संघटिका सुप्रिया चव्हाण आणि शहर संघटिका प्रियांका विचारे. त्यांच्यासोबत समर्थ कॉम्प्लेक्समधील रहिवाशांनी प्रशासनाचे लक्ष वेधले, ज्याची दृश्य त्या ठिकाणची आपण पाहतात. रहिवाशांची ठाम मागणी आहे, अनधिकृत बांधकामांना प्रोत्साहन देणाऱ्या संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांवर तातडीने कारवाई व्हावी, कारण या अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे, भ्रष्टाचारामुळे सध्या सामान्य नागरिकांना घरकुलाच्या सुरक्षिततेबद्दलचा प्रश्न निर्माण होत आहे. दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वातील लढा आता तेजीत होतोय.
त्यांनी स्पष्ट सांगितले, दीपेश म्हात्रे यांनी स्पष्ट सांगितले की सामान्य माणसांच्या छताविषयी कुठलीही तडजोड मान्य केली जाणार नाही. रहिवाशांचे संरक्षण आणि सन्मान हेच आमच्यासाठी महत्वाचे आहे. त्यांच्या कार्याचं मुख्य ध्येयही हेच आहे. आपल्या उठावदार नेतृत्वामुळे दीपेश म्हात्रे यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं की ते फक्त राजकारणी नसून खऱ्या अर्थाने एक लोकनेते आहेत. समर्थ कॉम्प्लेक्सच्या या चळवळीने शहरातील इतर भागातही नवीन आशा निर्माण केली गेली आहे. मित्रांनो, आपण दीपेश म्हात्रे काय म्हणाले हे बघणार आहोत, पण त्या अगोदर आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, तुमचं मत यामध्ये नोंदवा आणि हो, जमलंच तर सन्मान महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करून जॉईन बटन दाबून आम्हाला जॉईंट व्हा. तुर्तास एवढीच.
पाठीमागे जा, नाही तर तिकडे जा.
लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक सर्वच इथे उपस्थित आहेत.
काय इकडे कुठे आहे? मागे दिसलं पाहिजे ना ते तुमचे बोर्ड.
मला एकच महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगायचं आहे की तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं होतं की या 65 इमारतीवरती कुठलीही कारवाई होणार नाही. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री साहेब यांनी देखील आश्वासन दिलं होतं की या बिल्डिंगवर कुठलीही कारवाई होणार नाही. परंतु कालपासून महापालिकेच्या लोकांनी इथे येऊन कारवाईचा बडगा उघडलेला आहे आणि माझी महापालिकेला विनंती आहे की कोणाला वाचवण्यासाठी ही कारवाई तुम्ही करताय? मी कोर्टाची ऑर्डर वाचली, कोर्टाची ऑर्डर वेगळ्या बिल्डिंगच्या नावाने आहे, पण या समर्थ कॉम्प्लेक्सच्या वरती कारवाई करण्याचा घाट जो महापालिकेने घातलाय तो कोणाला वाचवण्यासाठी आणि कुठल्या अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी हा घाट घातला जातोय? माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण हा कारवाईचा घाट घालू नये आणि घातला तर त्याचे परिणाम खूप वाईट होतील आणि ही सगळी लोक आज रस्त्यावर उतरलेली आहेत आणि ही सर्व लोक महापालिकेत पोचायला वेळ लागणार नाही. माझी प्रशासनाला विनंती आहे की या आमच्या पक्षातर्फे आणि या लोकांतर्फे की तुम्ही या ज्या बिल्डिंगवरती नोटीस बजावलेली आहे त्यांना कारवाई करा आणि कोणाला वाचवण्यासाठी जाणून बुजून या बिल्डिंगवर कारवाई करू नका. आमच्या कुठल्याही अनधिकृत बांधकामाला कधीही सपोर्ट नसतो, परंतु ही अनधिकृत बांधकामं जी केली गेली आहे ही लोकांना फसवणूक करून केली गेली आहे. एसबीआय, आता या ताईंचं लोन तर एसबीआय बँकेतनं लोन झालेलं आहे. या बिल्डिंग मधल्या बऱ्याचशा फ्लॅटचा लोन एसबीआय, कोटक, मोठ्या मोठ्या बँकांमधनं झालेला आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे की जसं उदय सामंत साहेबांनी जसं आश्वासन दिलं होतं कुठलीही कारवाई होणार नाही, ते आश्वासन आपण पाळावं.
मान्यता तुमच्याकडनं काय सर?
नाही, जर हे पाळलं गेलं नाही तर याच्यावरती मोठं आंदोलन उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं आणि इथले सर्व नागरिकांकडनं होणार आहे.